तर आता आम्ही निघालो आहोत आश्रमशाळेकडे. बघा व्हिडिओ. तर आज मी ना आश्रमशाळेला भेट दिली. बघा व्हिडिओ. तर खूप मस्त शाळा आहे आणि इथे मुलीच असतात. हॉस्टेल खूप सुंदर आहे. जेवणाची सुद्धा सोय खूप सुंदर आहे आणि मुलीसुद्धा खूप हुशार आणि अभ्यासात क्लास सगळे क्लासेस घेतात सर. कधी सुट्टीसुद्धा देत नाही आणि खूप सुंदर जेवण असतं आणि खूप मुली हुशार पण आहेत. तर आज तुम्हाला भालिवडीची शाळा म्हणजे मुलींची हॉस्टेल आहे. तिथे खूप मुली असतात. असं 600 मुलींचा पट आहे. तिथे खूप मुली आहेत. तरीही खूप मुली हुशार आणि खूप सुंदर असं ह्या कर्जत तालुक्यामध्ये हॉस्टेल तरी खूप एकच आहे, तो भालिवडी. खूप सुंदर असा तिथे कोणत्याही पालकाला आतमध्ये जाऊन नाही देत, खूप काळजी घेतात. तर तुम्ही हॉस्टेल बघा, मुली बघा किती सुंदर राहतात, किती चांगले आहेत. आणि आज आम्ही हॉस्टेलला भेट दिली. तर बघा व्हिडिओ, खूप सुंदर अशा मुली पण खूप मस्त आहेत. छोट्या छोट्या मुली, लहान मुलं पण आहे, मुली पण आहेत. किती छोटे छोटे मुली आणि किती मस्त मुली राहतात. तर मी अशी सर्व शाळांना, गावांना भेटी देणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा नक्की.
यूट्यूबला बघा. हो ना. पूनम कुठे गेली? पूनम नाही.
खायला चणे आणि बिस्किटं घेऊन गेली होती. तिथे दुसरं तेलकट वगैरे खाऊन देत नसल्यामुळे मी फक्त चणे आणि बिस्किट घेऊन गेली बस. नेक्स्ट टाईम खूप काय काय घेऊन जाणार आहे.
हे बघा हॉस्टेलचं जेवण खूप सुंदर. त्या मुली घेऊन आल्या होत्या. आम्ही त्या कट्ट्यावर बसलेलो, आम्हाला जेवण देत होत्या, पण आम्ही बोललो नको जेवायला. आणि ते गेलेल्या सर्व पालकांना जेवायला सुद्धा विचारतात की हा जेवून जा वगैरे, पण आम्ही जेवून गेलो होतो ना, मग आम्ही जेवलो नाही आणि मुलींना खायला दिलं आणि घरी आलो. बघा पूर्ण व्हिडिओ.
त्या पुरी आल्या बोला झाला लावायला.
आणि आज संडे असल्यामुळे सर्व शाळेला सुट्टी होती, पण तरी पण मुलांना क्लास वगैरे घेतात. आणि 12वीचे एक्झाम आले ना, तर क्लास वगैरे सगळं, म्हणजे तुम्ही पैसे घालून शिकवता त्याच्याही पेक्षा तिथे खूप.
हे रील स्टार आहे मी हा. बघा.
रील स्टार आहे बघा.